अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार राम मर्यादा पुरुषोत्तम होते पण यांनी तर सर्व मर्यादा ओलांडल्या आता एकवचनी पण राहिले नाहीत सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कोण ना कोणतरी बोलतय मोदी की गॅरंटी एका भ्रष्टाचार आरोप असलेल्या एकाला मुख्यमंत्री बनवलंय कोरोनामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून काम केलं राहुल नार्वेकर सारख्या दहा पक्ष बदलून आलेल्याने निर्णय देणं म्हणजे मूर्खपणा हा निष्ठावंत शिवसैनिकांचा बालिक केला आणि योगायोगानं शिंदे येत राहतात बहुत हो चुकी मन की बात कब होगी जन की बात राज्यातील जनता निवडणुकीची वाट बघते त्यांना उद्धव ठाकरे यांचा झालेला अपमान सहन झाला नाही फिरताना लोक म्हणतात पोलीस यंत्रणा आणि न्याय व्यवस्थेवर विश्वास नाही स्वतः वकील सांगत होते जेव्हापासून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आले तेव्हापासून महाराष्ट्राचा क्राईम रेट खूप वाढलाय सर्वात जास्त क्राईम रेट कल्याण आणि ठाण्यात था आहे हे दुर्दैव आहे गुजरातसाठी आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मुनिमगिरी का करतात सेमी कंडेक्टर मुख्यमंत्री फक्त ठाण्याचे आहे पंतप्रधान फक्त गुजरातचे भवानी शक्ती दे मलगंडाला मुक्ती दे गद्दारांना मूठ माती दे आम्ही करा गुन्हा दाखल बापसागर बंगल्यावर राहतो मग कणकवलीमध्ये कोण राहतात राज्यात पोलिसांचा गैरवापर नितेश राणे यांचं भाषण म्हणजे सरकारी कामात अडथळा पोलीस पैशाचा अपमान मग गुन्हा का नाही फडणवीस तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल का केला नाही पोलिसांबद्दल आदर धाक वचक राहिला नाही दिवसा ढवळ्या पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार सुरू आहेत मांजराचा आडनाव म वरून सुरू होत चालला होता ना काँग्रेसमध्ये मग का तुम्ही आणला चूक केली तुम्ही शिंदे यांना कंटाळा होता ना मग आता जी मस्के यांची भाषा भाषबाग त्यांच्या संस्काराचा भाग आहे पन्नास पन्नास सरकारी पैशातून कट कमिशन घेऊन गार्ड घेऊन फिरणं याला शौर्य म्हणता का मस्के यांना सांगते कुत्ता आपणे गली मी शेर होत आहे मस्के ही ताकद आहे ना ती निष्ठावंत मध्ये असते गद्दारमध्ये नाही मस्के यांना हवा नाही हिंमत असेल तर माझ्या इलाक्यामध्ये ये येऊन दाखवा जो मातोश्रीबद्दल बोलेल त्याचा चक्रवाढ व्याजाचा हिशोब केला जाईल शिवसेना माणसं घडवतो ती संपणार नाही दोन हजार चोवीसला पुन्हा आवाज ऐकायला मिळेल मी उद्धव बाळासाहेब ठाकरे फडणवीस यांनी जरांगेवर एसआयटी चौकशी लावली मग भीमा कोरेगाव अमित शहा जयसिंग प्रकरणात एसआयटी लावा देवेंद्र फडणवीस स्वतःच्या पत्नीची सुरक्षा नसेल जमत मग आमची काय करता जरूर एसआयटी लावा समृद्ध जीव गेले त्यांची एसआयटी लावा जातीमध्ये भांडणे लावणं बंद करा फडणवीस हिंदू मुस्लिम दंगल छेदू शकत नाही मग त्यांनी मराठा डाव रचला विकासाचा मुद्दा भाजपकडे नाही म्हणून धर्माचं जातीचं राजकारण करत आहे फडणवीस यांचा निशाणा आहे पवार यांच्यावर जरंग यांचा आरोप देवेंद्र फडणवीस काहीच बोलू नका महिलांवर होणाऱ्या अत्याचाराची शोधपत्रिका काढा महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त क्राईम रेट जर कुठे असेल तर तो ठाणे आणि कल्याणमध्ये आहे वकील सांगतात ॲव्हरेज बेल ॲप्लिकेशन तीन सा, ते साडेतीन हजाराचं आहे बेल ते आणि त्यातही तीन ते साडेतीन गुन्हे आणि त्यातली त्या गुन्हा ज्याच्यावर होतोय ते सगळे खोटे गुन्हे हे निष्ठावंत शिवसैनिकांवर टाकले जातात काय पोलिसांचा गैरवापर केला गेला बघा नितेश राणेने सांगितलं की हा व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकांना दाखवाल किती मस्त बालपणा आहे हा प्रशासकीय क्षेत्रामधल्या अधिकाऱ्यांना प्रभावित करणे त्यांना भीती दाखवणे धमकावणे त्यांच्या कामात अडथळा आणणे हा कलम तीनशे त्रेपन्न नुसार गुन्हा आहे नितेश राणेचं हे वक्तव्य म्हणजे एका अर्थाने पोलीस कर्मचाऱ्यांना प्रभावित करणे घाबरवणे धमकावणे आहे देवेंद्र भाऊ असं करू शकले नाही त्याचा परिणाम काय झाला दादा हो त्याचा परिणाम हा झाला की पोलिसांबद्दल आदर आपुलकी धाक वचक राहिला नाही आणि तो वचक न राहिल्यामुळे पूर्वी लोक किमान अंधारात निर्जन ठिकाणी तरी गुन्हे करायचे दिवसा ढवळ्यात पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालायला लागली माणूस म्हणून ही मुक्त संवादाची यात्रा होती या मुक्त संवादामध्ये आम्ही अनेक मुद्दे मांडत होतो की काय पद्धतीने हे गलिच्छ राजकारण केलं जात आहे पोलिसांचा तर गैरवापर होतोच होतो मध्ये आमचे सन्मान्य नेते आदित्यजी आले होते ते आले ते बोलले त्यांनी पाहिलं त्यांनी जिंकलं आणि दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे मळमळ सुरू झाली मळमळ कुणाची मगाशी तुम्ही काहीतरी काही मांजरे आडवी सिरवी येतात असं म्हणाला मांजरांचं आडनाव म पासून सुरू होतं का नकावगा। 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 असं काहीतरी असा चालला होता एकनाथ शिंदे सोबत त्यांचा अजिबात आडवा विस्तव जात नव्हता म्हणून तो चालला होता उगाच मराठा ओबीसी मध्ये भांडणं लावायची काम करू नका काय म्हणाले ते एसआयटी चौकशी हो लावा की बिलकुल लावा समृद्धी महामार्ग असताना अपूर्ण असताना समृद्धी महामार्गाचं काम पूर्ण झालेलं नसताना फक्त आणि फक्त श्रेयवादाचे राजकारण करण्यासाठी घाईघाईत त्या समृद्धी मार्गाचे तुम्ही उद्घाटन केले त्या समृद्धी मार्गावर हजारो जीव गेले जे हजारो जीव गेले त्याला जबाबदार कोण त्याची एस चौकशी कधी लावणार आहात तेही एकदा सांगा ती एक लागली पाहिजे एस चौकशी कारण आम्हाला हे पक्क माहिती आहे की कालपर्यंत भाजपाने ठरवून हिंदू मुस्लिम दंगल निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाणीवपूर्वक के नितेश राणे असतील राणा असतील किंवा अजून काही यांची यांच्या भक्तुल्यांची ज्ञान मोठी यांच्याकडे नेते नाही आहेत सगळे भक्तुल्य आहेत नेत्यांना यांनी ऑलरेडी ने संपवले म्हणजे ज्या मुंडे साहेबांची बॅग घेऊन फडणवीस वावरायचे मुंडे साहेबांची बॅग करायचे त्याच फडणवीसांनी त्याच मुंड्यांच्या लेकीच पंकजा मुंडेंचं राजकारण संपवण्याचं कटकार स्थान केलं त्यामुळे तुम्ही ओबीसींचेही नाही ते आम्हाला पक्कं कळलेलं आहे पण जेव्हा भाजपाच्या लक्षात आलं की हिंदू मुस्लिम दंगल होऊच शकत नाही तेव्हा एक नवा डाव रचला गेला मराठा विरुद्ध ओबीसी राजकारणाचा या मराठा विरुद्ध ओबीसी राजकारणामध्ये मग नाटक सुरू झालं आणि कालपर्यंत आम्ही गुन्हा गोविंदाला नांदत होतो सगळे

तुम्ही टोपे आणि आदरणीय पवार साहेबांचं नाव घेतलं तरीही फडणवीस आहे खटरीत पण फडणवीस साहेब या सगळ्या गोष्टींवर तुमची क्रयशक्ती वाया घालवण्यापेक्षा महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहावा म्हणून काम करा होत आहेत आम्ही महाराष्ट्रातल्या जिजाऊंच्या सावित्रीच्या तारा आणि अहिल्यादेवी होळकरांच्या फातिमाबी शेखच्या माता रमाईच्या आम्ही लेखी काय आमच्याबद्दल भाषा आहे लोकप्रतिनिधींची कधी सुप्रियाताईंबद्दल कधी माझ्याबद्दल कधी अजून कोणाबद्दल काय गलिच्छ भाषेमध्ये बोलतात बेधडा निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह